ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. या मस्त रेसिपी नंतर आता आपल्यासोबत आहेत chef Tushaar. Hello chef Tushaar,
Hi Dhanashree, Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुम्ही आज कोणती रेसिपी दाखवणार आहात आज आम्हाला?
उन्हाळ्याचे दिवस आहेत तर नक्कीच उन्हाळ्याच्या एका थंड करण्यासारखी एक रेसिपी आहे ज्याचं नाव आहे kalingad falooda.
वाव, Kalingad falooda.
हो.
वाव, मला भयानक आवडतं कलिंगड.
वा.
म्हणजे मी क्रेझी आहे कलिंगडासाठी. अख्खं एक मोठं कलिंगड सुद्धा मी खाऊ शकते, इतकं आवडतं मला. आणि त्याचा आज फालुदा तुम्ही दाखवणार आहात, सो हे माझ्यासाठी तर म्हणजे ट्रीट असणार आहे.
हो.
ठीक आहे, या रेसिपीची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: कलिंगडाच्या बारीक फोडी एक बाऊल, कलिंगडाचा तयार पल्प एक ग्लास, उकडलेल्या फालुदा शेवया एक बाऊल, पाणी घालून फुलवलेला सब्जा तीन चमचे, केशर सिरप दोन चमचे, व्हॅनिला आईस्क्रीम आवडीप्रमाणे, मिक्स ड्रायफ्रुट्स आवडीप्रमाणे, टुटी फ्रुटी आवडीप्रमाणे, क्रश आईस क्यूब्स आवडीप्रमाणे, चेरी सजावटीसाठी.
शेफ, सुरुवात कुठून करायची आपल्याला?
ग्लास घे. आपण फ्रेश ज्यूस करून घेतलेला आहे कलिंगडाचा.
कलिंगडाचा.
फक्त काही नाही, फक्त आपण फ्रेश ज्यूस तयार करून घेतलाय.
त्यात काही ॲड केलेलं नाहीये ना?
पाणी नाही, काही नाही, फक्त पल्प आहे तो.
बरं.
बारीक फोडी करून घेतल्यात आपण कलिंगडाच्या. तो एकदम बेसला पहिला लेअर आपण तो करून घ्यायचा आहे.
मुंबईमध्ये तर खूप फेमस आहे ना फालुदा.
हो, पहिला लेअर आपण व्यवस्थित कलंग कलिंगड बारीक चॉप केले होते ते आपण सेट करून घेतलेत.
ठीक आहे,
त्याच्यामध्ये शेवया, फालुदा शेवया नॉर्मल ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या फक्त बॉईल करायच्यात पाण्यामध्ये आणि त्या आपण फालुद्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या.
येस, ओके. पण त्या बॉईल करताना बाकी अदरवाईज काहीही घातलेलं नाही आहे?
काही नाही, काही काही नाही. सब्जा आपण फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तो सब्जा फुलतो आणि ह्या सीझनमध्ये ते सब्जा मस्त थंडगार खूपच
खायलाच पाहिजे खरं तर. हा आपल्या शरीराला आतून थंड ठेवणारा असा घटक आहे.
घटक आहे नक्कीच. आपण तीन चमचे एक मस्तपैकी सब्जा सेट करून घेतलाय.
ओके,
त्यात आता क्रश्ड आईस आईस क्यूब्स आपण क्रश करून घेतलेत, तेही सेट करूया.
येस.
अगदी छोटासा लेअर. केशर सिरप,
आणि आता जे पदार्थ आहेत, आता जे घटक आहेत इनफॅक्ट ते सगळेच खूप इंटरेस्टिंग आहेत.
येस, केशर सिरप.
<laughs>
ड्रायफ्रुट्स आपण मिक्स ड्रायफ्रूट घेतलेत ज्याच्यामध्ये बदाम, अक्रोड, मनुका, त्याच्यानंतर काजू, सगळे मिक्स ड्रायफ्रुट्स घ्यायचे.
खारी पण आहे, खारी पण आहे होतं.
हो, खारीक पण आहे, फक्त मध्ये नाही ठेवलेत, फक्त साईडनी आपण एक लेअर करायचा त्याचा.
ओके,
त्याच्यावरती तेही आपण अगदी साईडला सेट करून घ्यायचे.
मध्ये आपण थोडी स्पेस ठेवली आहे. त्याच्यामध्ये कलिंगडाचा जो आपण पल्प तयार करून घेतलाय तो फक्त आपल्याला चमच्याने ग्लासच्या चारही साईडनी फक्त सोडायचा आहे.
ओके. हे असे ड्रिंक्स तयार करण्याची पण एक पद्धत आहे नाही का?
पद्धत आहे. हो.
स्किल आहे कारण हे तयार करणं. आपल्याला ते जितकं छान दिसतं चित्रामध्ये त्यामागे असे सगळे कष्ट आहेत नाही का?
जेव्हा आपण हे साईडनी सोडतोय ना तेव्हा ते पूर्ण खालपर्यंत व्यवस्थित त्याचा एक रंग तयार होतो.
राईट.
ही बाजूला ठेव. आणि मगाशी मी तुला जसं म्हटलं की आपण मध्ये जे आपण एक स्पेस ठेवली होती ते फालुद्यासाठी जो खूप महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, येस, तो फक्त मी व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन येतो.
आईस्क्रीम. Yes. Wow.
Vanilla ice cream
लहान मुलं बऱ्याचदा कंटाळा करतात ना फ्रुट्स वगैरे खायला, मग अशा पद्धतीने जर त्यांना फालुदा किंवा असं काही दिलं तर नक्कीच त्यांच्या पोटात फ्रूट्स सुद्धा जातील.
फ्रुट्स खायला, हो नक्कीच. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे.
ओके.
आता फायनल त्याच्यावरती एक चेरी आणि बाजूनी कलिंगडाचे जे परत आपण काप केलेले आहेत ते आपण सेट करूया.
वाव, फारच फारच कमाल दिसतंय.
फक्त ड्रायफ्रुट्स.
हे सगळं बघून मला असं वाटतं मी खूप लकी आहे, खूप नशीबवान आहे. वाव,
आणि अशा प्रकारे आपला कलिंगडाचा फालुदा तयार आहे.
तयार आहे. पटकन तुम्ही साहित्यकृती लिहून घ्या म्हणजे मला हे टेस्टही करता येईल.
साहित्य: कलिंगडाच्या बारीक फोडी एक बाऊल, कलिंगडाचा तयार पल्प एक ग्लास, उकडलेल्या फालुदा शेवया एक बाऊल, पाणी घालून फुलवलेला सब्जा तीन चमचे, केशर सिरप दोन चमचे, व्हॅनिला आईस्क्रीम आवडीप्रमाणे, मिक्स ड्रायफ्रुट्स आवडीप्रमाणे, टुटी फ्रुटी आवडीप्रमाणे, क्रश आईस क्यूब्स आवडीप्रमाणे, चेरी सजावटीसाठी. कृती: प्रथम ग्लासात कलिंगडाच्या फोडींची लेअर, मग त्यावर उकडलेल्या फालुदा शेवया, पाणी घालून फुलवलेल्या सब्जाची लेअर, क्रश केलेल्या आईस क्यूबची लेअर, केशर सिरप, मिक्स ड्रायफ्रुट्स आणि टुटी फ्रुटी अशा लेअर तयार करा. नंतर तयार कलिंगड पल्प ग्लासाच्या चारही बाजूने व्यवस्थित सोडा. नंतर ग्लासाच्या मध्यभागी व्हॅनिला आईस्क्रीम ठेवून वरून चेरी, कलिंगडाच्या उरलेल्या फोडी आणि ड्रायफ्रुट्स यांनी सजवा. अशा प्रकारे कलिंगड फालुदा तयार.
Kalingad फालुदाचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतली असेल आणि आता तो क्षण आलाय की मी हे टेस्ट करणार आहे.
हो.
वाव वा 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 वा, thank you so much Tushar. मी एकतर सुरुवातीलाच ही रेसिपी करण्याच्या आधीच म्हटलं होतं मला कलिंगड खूप आवडतं, अख्खं कलिंगडही मी खाऊ शकते, पण कलिंगडाचा फालुदा अशा पद्धतीने जर बनला तर तो सुद्धा मी अख्खा ग्लास खरं तर संपवू शकते, पण आत्ता नको, नंतर मी हे संपवणारच आहे.
हो. फॅन्टास्टिक.
<laughs>
<laughs> मेन आपण ह्याच्यामध्ये साखरेचा वापर कुठेही न करता खूप इंग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स, त्याच्यामध्ये हेल्दी कंटेंट सगळे आपण वापरलेले आहेत.
नैसर्गिक पद्धतीने. Correct.
त्यामुळे तो फालुदा नक्कीच सगळ्यांनी ट्राय करावा.
Yes, thank you so much.
Yes.
आणि हो, इतक्या छान फालुदानंतर एक छानशी टिप सुद्धा होऊन जाऊ देत.
जरूर. एखादा पदार्थ करताना त्यात जर लिंबाचा रस वापरायचा असेल, पण त्यावेळी जर आपल्याकडे लिंबाचा रस नसेल तर त्यात पर्याय म्हणून तुम्ही व्हिनेगरचा वापर करू शकता.
Thank you chef इतक्या छान टिपसाठी आणि ऑफकोर्स इतक्या मस्त रेसिपीसाठी सुद्धा.
Thank you.
मैत्रिणींनो, या मस्त मस्त दोन रेसिपीनंतर आज आपण इथेच थांबतोय, पण उद्याच्या भागात पुन्हा भेटायचंच आहे दोन नव्या रेसिपींसह. तोपर्यंत सी you, Tada.